नमस्कार.
नमस्कार, मी चंद्रकांत हरिबडे, राहणार वरणगाव. शासनाच्या माध्यमातून होऊ घातलेल्या नगरपरिषद निवडणुकातून वरणगाव नगरपरिषद 2025 ते 2030 या निवडणुका होऊ घातलेल्या आहे. यामध्ये जे नगराध्यक्ष म्हणून श्यामल अतुल झांबरे हे उभे आहेत, त्यांचे पती अतुल झांबरे यांचं समाजामध्ये आणि त्याचप्रमाणे राजकारणामध्ये चांगलं कार्य आहे. त्याचप्रमाणे ते सर्व समाजाला, सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन चालत असतात. त्यामुळे हे योग्य उमेदवार भारतीय जनता पार्टीने अध्यक्ष म्हणून त्यांना दिलेला आहे. त्याचप्रमाणे जे नगर नगर 21 20 नगर सेवक आहेत, ते सुद्धा सर्व जाती धर्माचे त्यांनी दिलेले आहेत. ते सर्व जाती चांगले असून त्यांचं कार्य चांगलं आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीतर्फे होतल्या निवडणुका नक्कीच हे विजयी होतील हे जनतेची खात्री आहे. त्याचप्रमाणे भारताचे यशस्वी प्रधान नरेंद्र मोदीजी, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यशस्वी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, त्याचप्रमाणे रक्षाताई खडसे केंद्रीय मंत्री, त्याचप्रमाणे गिरीशजी महाजन मंत्री, त्याचप्रमाणे संजयभाऊ सावकारे हे वस्त्रोद्योग मंत्री यांच्या आधिपत्याखाली हे निवडणूक जनता पार्टीची होऊ घातलेली आहे. नक्कीच त्यांनी चांगली उमेदवार दिले आहे, अध्यक्ष दिलेला आहे. सर्व नागरिकांना मी सुद्धा असं आवाहन करतो की त्यांनी योग्य उमेदवारांना जर दिलं तर आजपर्यंत गावाची जे आहे, जी सामाजिक किंवा जी कामं राहिलेली आहेत ते नक्की ज्यांच्या माध्यमातून होतील. आज शासनाच्या माध्यमातून रस्ते गटारी तर होऊ घातलेले असतात, ते होतच असतात, परंतु सामाजिक दृष्टीने पाहिलं तर नागरिकांच्या सुखसोयीसाठी ज्या का बाकी सोयी राहिलेल्या आहेत, समजा एखादं भव्य गार्डन म्हणा किंवा इतर जे काय सुखसोयी राहिले आहेत, आपले हॉल वगैरे काय जे असतील ते, त्याचप्रमाणे बाजारपेठ, भाजीपाल्याची बाजारपेठ नवीन वस्तीत पाहिजे, गावात पाहिजे, अशा बरेच माध्यमातून नागरिकांच्या सोयी राहिलेल्या आहेत. त्या सोयी नक्कीच या नगराध्यक्ष आणि नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे करतील अशी जनतेला सुद्धा आशा आहे आणि त्यांची खात्री आहे. म्हणूनच नक्कीच त्या सर्व उमेदवारांना नागरिक निवडून देतील असं मला सुद्धा खात्री आहे. आणि सर्व नागरिकांना विनंती आहे, मतदारांना विनंती आहे की त्यांनी या भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष श्यामल अतुल झांबरे तसं उमेदवार नगरसेवक 20 नगरसेवक त्यांनी यशस्वी करून द्यावेत की जेणेप्रकारून एकाच पार्टीचे जर नगरसेवकने सर्व आलं तर नक्कीच गावाची प्रगती होते, शासनाची प्रगती होते, हातभार लागत असतात, शासनसुद्धा लक्ष देतात. एवढी विनंती करून सर्व जनतेला मी आवाहन करतो की यांना सर्वांना प्रचंड बहुमताने आपण निवडून द्यावे ही विनंती.